गुजरात पाठोपाठ आता बंगळुरू रोज या जातीच्या कांद्यावरचं चाळीस टक्के निर्यात शुल्कही हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. बंगळुरू रोज जातीच्या कांद्याचं पीक सामान्यपणे कर्नाटकात घेतलं जातं, त्यामुळे आता कर्नाटकातील शेतकऱ्यांना निर्यात शुल्काशिवाय कांद्यांची निर्यात करणं सोपं होणार आहे. कर्नाटकातील कोलार मतदारसंघाचे भाजपचे आमदार खासदार एस मुनिस्वामी यांनी या संदर्भात केंद्र सरकारला पत्र लिहून निर्यात शुल्क हटवण्याची मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरून केंद्र सरकारने कर्नाटकमधील कांदा उत्पादकांना दिलासा दिलाय. दरम्यान या निर्णयाने महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप होतोय. तर या संदर्भात जयदत्त होळकरांनी काय सांगितलंय आपण पाहूयात.
केंद्र शासनाने आज त्या ठिकाणी बँगलोर आणि कर्नाटक भागातील जो काही बँगलोर रोज कांदा आहे त्या कांद्यावर जी काही चाळीस टक्के ड्युटी आहे ती काढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु महाराष्ट्रातील जो काही कांदा आहे त्या कांद्यावर अजूनही ड्युटी चाळीस टक्के ड्युटी लावलेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने कांदा हा निर्यात होणं अपेक्षित होता त्या पद्धतीने कांदा हा महाराष्ट्रातील कांदा निर्यात होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अशी विनंती आहे की ज्या पद्धतीने गुजरातचा सुरुवातीला दोन हजार मेट्रिक टनाला परवानगी दिली, आज या ठिकाणी जर आपण बघितलं तर बँगलोर रोज या कांद्याला चाळीस टक्के ड्युटीतून बाजूला काढलेले, त्यावरची ड्युटी कमी करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील कांद्यावरची सुद्धा ड्युटी जर कमी केली तरच खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील कांदा सुद्धा हा परदेशात जाऊ शकतो आणि तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला त्यातून बाजारभाव चांगले अशा पद्धतीने मिळू शकतील. परंतु जर चाळीस टक्के ड्युटी ह्या महाराष्ट्रातील कांद्यावर जर सातत्याने जर ठेवली तर पाहिजे त्या प्रमाणात कांदा हा निर्यात होणार नाही आणि जे काही का शेतकऱ्यांना भाव अपेक्षित आहे ते या ठिकाणी मिळताना दिसत नाही. आणि म्हणून आमची शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र शासनाला विनंती आहे की ज्या पद्धतीने बँगलोर रोज कांद्यावरची ड्युटी त्या ठिकाणी काढलेली त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील कांद्यावरची ड्युटी सुद्धा या ठिकाणी कमी करण्यात यावी, ती काढून टाकावी व जास्तीत जास्त कांदा कसा निर्यात होईल यासाठी प्रयत्न करावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
दरम्यान बंगळुरू कांद्यांची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत पाहूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. हा कांदा मध्यम आकाराचा असतो. कर्नाटकात सर्वाधिक उत्पादन, कांद्याचा रंग गुलाबी. परदेशात या कांद्याला सर्वाधिक मागणी आहे. इतर कांद्यांच्या मानाने हा कांदा चवीला गोड असतो.